नमस्कार, मी कृष्णाची गवळण म्हणत आहे. तुम्हाला जर गवळण आवडली तर माझी आई या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पुढं शेअर करत चला माऊली. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी हो, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, काना वाजवितो बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी हो, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, काना वाजवितो बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. 12-16 गवळ्याच्या नारी, 12-16 गवळ्याच्या नारी, नटून चालल्या मथुरे बाजारी, नटून चालल्या मथुरे बाजारी. त्यांनी मारला खडा माझा फोडला घडा, फोडिल्या घागरी. त्याने मारला खडा माझा फोडला घडा, फोडिल्या घागरी. काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी हो, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, काना वाजवितो बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. यशोदा बोले बाळ श्री हरी, यशोदा बोले बाळ श्री हरी, छेडू नको रे गोकुळ नगरी, तू छेडू नको रे गोकुळ नगरी. राधिकीच्या घरी काना पलंगावरी, राधा झाली या बावरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. यशोदा बोले बाळ श्री हरी, छेडू नको रे गोकुळ नगरी. यशोदा बोले बाळ श्रीहरी, तू छेडू नको रे गोकुळ नगरी. राधिकेच्या घरी काना पलंगावरी, राधा झाली या बावरी. काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, हो हो हो. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, काना वाजवितो बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. एका जनार्दनी गवळण राधा, विनवी तुला रे बाळ मुकुंदा. एका जनार्दनी गवळण राधा, विनवी तुला रे बाळ मुकुंदा. गवळ्याची नारतीनं केला 16 शिणगार, लीन झाली चरणावरी. काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. एका जनार्दनी गवळण राधा, विनवी तुला रे बाळ मुकुंदा. एका जनार्दनी गवळण राधा, विनवी तुला रे बाळ मुकुंदा. गवळ्याची नारतीनं केले 16 शिणगार, लीन झाली चरणावरी. काना वाजवी बासरी, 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 काना वाजवी बासरी. धन्यवाद.